नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि सोपा असा दोडक्याचा ठेचा. कमी वेळ आणि भरपूर चव. हा ठेचा तुम्ही फक्त दहा मिनिटात तयार करू शकता. त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला दोन दोडके धुवून घ्यावे लागतील. तुमच्या गरजेनुसार तुम्ही दोडके घेऊ शकता, दोन तीन. त्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून व्यवस्थित त्याची साल काढून मग ते असे बारीक किसून घ्यावे लागतील. यासाठी लागणारं साहित्य आहे दोन मध्यम दोडके, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा शेंगदाणे, चार पाच लसूण पाकळ्या, एक चौथाई चमचा हळद, मीठ चवीनुसार, एक दोन चमचे तेल, थोडी कोथिंबीर आणि एक दोन चमचे मोहरी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बारीक dodka किसून झालेला आहे. आता या ठिकाणी दोडक्यासाठी लागणारी मिरची बनवणार आहोत, ज्यात आपण मिरची, जिरे, लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. हे मिश्रण बारीक करून झाल्यानंतर खूप बारीक करू नका, त्यामध्ये थोडंसं असा थिकनेस राहू. यानंतर तुम्ही गॅसवर मध्यम आचेवर एक कढई ठेवा. कढईमध्ये एक चमचा तेल ॲड करा. तेल व्यवस्थित थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरीचा तडका द्या. एक चमचा मोहरी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मोहरी तडकल्यानंतर तुम्ही थोडंसं जिरा ॲड करा. जिरा पण व्यवस्थित त्या तेलामध्ये तडकून घ्या. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये चिमूटभर हळद ॲड करा. हळद ॲड केल्यानंतर हे तिन्ही मिश्रण तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या हलवून. मिश्रण मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला जे आपण मिरची तयार केली होती, मिक्सरमध्ये बारीक केली होती, ती आता तुम्हाला या ठिकाणी ॲड करायची आहे. हे मिश्रण ॲड केल्यानंतर तुम्हाला मध्यम आचेवर हे पुन्हा मिश्रण मिक्स करून घ्यावं लागेल. मिश्रण जेव्हा हे मिक्स केलं जाईल पूर्ण आणि ते एकजीव केलं जाईल तेव्हा त्यानंतर त्याच्यामध्ये गरजेनुसार चवीनुसार मीठ ॲड करा. मीठ ॲड केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा याच्यामध्ये किसलेला बारीक केलेला dodka ॲड करायचा आहे. आता हा dodka ॲड केल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी मिश्रण मिक्स करून एक असं पातेलं वरती ठेवू शकता, जेणेकरून हा dodka जो आहे तो व्यवस्थित वाफेवर शिजला जाईल. कारण की जेव्हा आपण एखादी भाजी वाफेवर शिजवतो तेव्हा त्याची चव अधिक वाढते आणि ते खाण्यासाठी पौष्टिक असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण कोथिंबीर ॲड केली आहे वरती आणि हा आपला दोडक्याचा ठेचा रेडी झालेला आहे. ही एक उत्तम महाराष्ट्रीयन डिश आहे जी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा तुमच्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा ठेचा म्हणून ॲड करू शकता, जेणेकरून आपलं जेवण परिपूर्ण होईल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू